कोपरी मंडळातील नागरिकांच्या वतीनं राष्ट्रीय एकता आणि देशाच्या वीर जवानांच्या सन्मानार्थ भव्य अशा तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी नऊ वाजता अष्टविनायक चौकाजवळील People's Education Society, Mitbandar Road, Kopri Colony येथून या यात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत नागरिक, विद्यार्थी, महिला, तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातात तिरंगा, मुखावर अभिमान आणि हृदयात देशभक्ती अशी उत्साहवर्धक ऊर्जा या पदयात्रेत अनुभवायला मिळाली. यात्रेचा समारोप सिद्धार्थनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. सुमारे दोन किलोमीटर अंतर पार करत नागरिकांनी एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश दिला. या उपक्रमाचं आयोजन केवळ शोभेसाठी नव्हे, तर समाजात राष्ट्रप्रेम, एकात्मता आणि सामाजिक सलोखा रुजवण्यासाठी करण्यात आलं होतं. अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही सातत्यानं राबवले जातील, असं आयोजकांनी सांगितलं. कोपरी विभागात एकता आणि देशभक्तीचा आवाज सातत्यानं उठवला जाईल, असा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, कार्यक्रमाचे आयोजक कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, स्थानिक माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका रेखा पाटील, लोकनेते रमाकांत पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष समन्वयक भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश शैलेश शर्मा, राष्ट्रवादी विधानसभेचे अध्यक्ष निलेश फडतरे, नितीन पाटील, अमरीश ठाणेकर, राजेश गाडे, रोहित कवे, समीरा भारती, विद्या कदम, श्रुतिका मोरेकर कोळी, अवधूत कदम, सचिन कुंटे, शेखर निकम, पीपल्स शाळेचे विद्यार्थी आणि मिलिटरी अकॅडमीचे विद्यार्थी तसंच स्थानिक देशभक्त नागरिकांचाही उत्स्फूर्तपणे सहभाग मिळाला.